खरं म्हणजे मी आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदाजी पवार साहेब प्रदेश जयंदरावजी पाटील आमचे साहेब त्याचप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्रभाई पाटील माजी मंत्री देवकरप्पा माजी मंत्री सत्यघंदा पाटील यांनी माझ्यासारख्या नवीन माणसावरती विश्वास टाकला त्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद मानतो आणि ह्या येणाऱ्या काळात जी काय आपण माझ्या मी नौ माझं चिन्ह नौक पण तरीसुद्धा आपण ही तुतारी घराघरात पोचून तिला नक्कीच आपण या मतदारसंघात वाजवू अशी आणि त्यात खरं म्हणजे माझ्या आमचे सहकारी पक्ष काँग्रेस असेल मुवाट शिवसेना असेल त्याचप्रमाणे इतर वंचित असेल तुमचं आप आहे बी आर एस आहे हे सर्व आता त्यातलं हे नाही पण हे सर्व मंडळी त्याचबरोबर त्यांचे आमच्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे सर्व सोबत आहेत दादा वर्षानुवर्ष रावेर हा भाजपाचा गड राहिलेला आहे गेल्या दहा वर्षापासून तिथे रक्षा खडसे या खासदार आहेत खडसे परिवाराचं एक वलय मानलं जातं आणि या मोठ्या मोठ्या शक्तीविरोधात आज तुम्ही निवडणुकीत उतरला आहात कसं आव्हान असेल खरं म्हणजे आव्हान आहे पण ते आव्हान फक्त माझ्या एकट्याचं नाही तर हे जनतेचं आव्हान आहे आणि यांचं वलय आहे नक्की पण तुम्हाला कल्पना असेल की काँग्रेसचं सुद्धा एक वय आमच्या आधी एका पक्षाचं सुद्धा वलय चांगलं होतं आणि हे चेंज होत असते आणि त्या पद्धतीनं आणि आत्ता जनतेला काय पाहिजे विकास पाहिजे जनतेने खूप बघितलं आहे जनतेला विकास पाहिजे विकास काय असतो याची डेफिनेशन लोकांना लक्षात लग आणणं जरच आहे आणि त्या मुद्द्यावरतीच आपण फक्त काम करणार आहोत आणि येणाऱ्या काळात डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच माझा एक मुद्दा असणार आहे आणि लोकसभा रायवल लोकसभा मतदारसंघ कशा पद्धतीने आहेत हे जनतेला सुद्धा माहिती आहे ना आपल्याला सुद्धा कमी नाही सर्व सर्व आहे मला एक उत् उत्कृष्ट उद्योजक म्हणून तुमची आहे आणि शेती व्यवसाय तुमचा उद्योग आहे रावेर मतदारसंघात केळीचं पीक घेतलं जातं केळीच्या खूप प्रमाणामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत जर तुम्ही निवडणुकीच्या माध्यमातून माते निवडून आलात तर कशा पद्धतीने पुढे सॉल्व्ह करा माझं एकच असेल की ज्या समस्या वर्षानुर्षून चालू आहेत ना त्या समस्या पुन्हा गिरवल्या जाणार नाही याचं फक्त मी काळजी घेणार आणि त्याच्यावरती सोल्युशन काढणार फक्त आंदोलन करून प्रश्न सुटतात फक्त आंदोलन करायचे आणि पुन्हा तोच प्रश्न तसा राहू द्यायचा असं नाही करतात त्या प्रश्नावरती त्या मुद्द्यावरती त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढणे पर्याय काढणे हाच माझा एक उद्देश असेल किंवा हाच माझा पर्याय असेल हे असेल थँक्यू सोशल मीडियावरती कॉमेंट्स येत आहे काय सांगतो नाही सोशल मीडियावरती कॉमेंट्स येतात हे खरं गोष्ट आहे आणि ते येतच राहणार आणि भाजपात गेलो परंतु तिथे कुठे कुठले पद घेतो म्हणजे पंधरा दिवस वीस दिवस मी तिथे हाकतो आणि कुठले पद किंवा सत्ता काही असं बघलेलं नाही आणि पक्षप्रवेश किंवा पक्ष बदलणे हे महाराष्ट्राला काही नवीन नाही आहे मला वाटतं तुम्ही आपण सर्व श्रोत आहेत त्याप्रमाणे खूप काही त्याचं मोठं विषय इशू त्याचा येणार आणि किंवा विषय येणार नाही परंतु पुन्हा तिकिटासाठी आलो असं करून येणार आणि पवारसाहेबांनी माझ्यावरती दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा आपण त्याचा साक्षीदार आहातच हे दोन एकवीसमध्ये सुद्धा माझ्यावरती विश्वास त्यांनी टाकला होता आणि त्या विश्वासाची म्हणजे अचानक नवीन माणसाला बोलवणे आणि नाही ही खरोखर मोठी गोष्ट आहे लोकांचे आयुष्य चाललं जातात ह्या गोष्टीसाठी परंतु मला अचानक बोलवणे आणि ह्या मला ह्या पदावरती ह्या नेणे ने म्हणजे ने खूप ने मोठी गोष्ट आहे आज मी एक सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहे त्यामुळे तो एक कुठेतरी जाणीव मला मनात होती की नाही जर साहेबांनी बोलवलं हो तर आपण नक्की जाऊया आणि काही पब्लिकचे खालून मला फोन आले तर मी पब्लिकचे असे फोन होते की साहेब काहीतरी करावं होतं मी आता ऐकून हा वेळ आहे तर त्यामुळे मी त्या आग्रह असतो पब्लिकचे आग्रह असतो आणि जनतेच्या आव्हानास्तव मी तिथे गेलो आणि ते आज साहेबांनी माझ्यावर लक्ष दाखवलं त्याच्यासमोर